जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडूज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहिला व गट पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या वडूज पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व संभा गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक तेवीसमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व संभाने निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरला व संभाला गटाला स्पीड पाहायला मिळालं आहे ते पाहता बकासूर व संभा सेमी पास करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.